Welcome to mahaspardha. मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांना रँकमुळे प्रॉब्लेम येतोय प्रेफरन्स देण्यासाठी, कारण काही उमेदवारांची 10,000च्या आसपास समजा एखाद्याची रँक आहे, तर प्रेफरन्सला कुठून सुरुवात करू? काही उमेदवारांना असं वाटतं की मग मी मुंबईपासून प्रेफरन्सला सुरुवात करतो, कारण तिकडे कॉम्पिटिशन राहणार नाही आणि माझा पहिला प्रेफरन्स मुंबई असेल तर मला लागून जाईल. तर अशी चूक करू नका. सगळ्यात महत्वाचं ह्याचं थंब रूल ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुम्ही बेस्ट चॉईसला प्राधान्यक्रम द्या. तुम्ही मग कोणत्याही जिल्ह्याचे असू द्या, सोलापूर जिल्ह्यातले मंगळवेढ्याचे जरी असला तरी तुमचा प्राधान्यक्रम हा सातारा जरी असेल किंवा सोलापूर जरी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तेवढी माझ्याकडे रँक नाही किंवा जागा नाही, तरी देखील तुम्ही सातारा, सोलापूर, पुणे, नाशिक, नगर कोणत्याही जिल्ह्याला तुमच्या इच्छेनुसार प्राधान्य देऊ शकता. परंतु तुम्ही असं ठरवू शकत नाही की मी मुंबईलाच पहिल्यांदा प्राधान्य देतो आणि माझं सिलेक्शनची कोणते चान्स आहे. तर हे चान्स कसे नाही सांगतो, सिलेक्शन कधी होणार आहे हे सांगतो तुम्हाला. कारण तुमची रँक 10,000 आहे, 10,000 आहे म्हणजे 9,999 उमेदवारांची पडताळणी केल्याशिवाय तुमच्यावर क्रमांक नंबर येणार नाही. त्या 9,999 उमेदवारांची वेगवेगळी जी प्राधिकरणं आहेत त्या प्राधिकरणामध्ये त्यांना आधी चाचपणी करावं लागेल की ही 9,999 ही गुणवत्ताधारक उमेदवारांना कुठं स्थान मिळतंय का. जर ह्यापैकी उमेदवारांनी मुंबईमधल्या जागा ऑलरेडी जर संपवल्या तर 10,000 उमेदवार, 10,000 रँक असणाऱ्या उमेदवाराला मुंबईमध्ये कसं स्थान मिळेल? आणि हे जरी तुम्ही एक नंबरला टाकलं प्राधिकरण एखाद्या उमेदवारानं, तरी काय पहिल्यांदा मुंबईपासून पडताळणी होणार नाही. ही एक नंबर पासून 9,999 पर्यंत ही ऑलरेडी आधी पडताळणी होईल आणि ह्या वेगवेगळ्या 9,999 उमेदवारांची ही मुंबईतली पूर्ण महाराष्ट्रातली प्राधिकरण असतील. मग ह्यातले बरेचसे उमेदवार त्या त्या प्राधिकरणात जाऊन बसतील त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार, त्यामध्ये एक मुंबई देखील असेल. आणि ह्या मुंबईमधल्या जागा जर ऑलरेडी फिलअप झाल्या तर तुम्ही पहिल्यांदा टाका आणि किंवा शेवट टाका, काही फरक पडणार नाही. परंतु पहिल्यांदा आणि शेवट टाकण्याचा तोटा काय राहतो, तर तुमच्याकडे गुणवत्ता असून देखील तुम्हाला चांगलं प्राधान्यक्रम मिळत नाही, प्राधिकरण मिळत नाही. त्यामुळं पहिल्यांदा टाकत असताना ही बेस्ट चॉईस टाकायची आणि त्यानंतर सगळ्यात लोएस्ट तुमचं 280 असेल, जिथे की तुम्हाला काम करण्याची जास्त आवड नाही किंवा हे मिळालं नाही तरी चालेल किंवा असं काही जणांचं असतं, तर एक नंबर म्हणजे सगळ्यात बेस्ट, 280 म्हणजे तुम्हाला तिथं जास्त इच्छा नाही, अशा पद्धतीने ही प्राधिकरण सेट करायचे आहे. तुम्ही कमी रँक आहे म्हणून मुंबईकडे येण्याचा प्रयत्न जर असेल पहिल्यांदा तर असं अजिबात करू नका. कारण तुमची जर मुंबईसाठी एखाद्या प्राधिकरणासाठी सिलेक्शन झालं जे की 218 नंबरला आहे आणि तुम्ही 219 नंबर, 220 नंबर, आता जर पहिलीच पुणे, मुंबई किंवा गडचिरोली अशा वेगळ्या भागातली तुम्ही प्राधिकरणं संपून टाकली आणि तुम्ही खालची प्राधिकरणं समजून चला की 221 पासून 280 पर्यंत जी प्राधिकरणं असतील त्या प्राधिकरणामधलं मूळ तुमच्याच भागातली प्राधिकरणं राहील. तुम्ही आहेत अमरावतीचे, अमरावतीतलीच प्राधिकरणं बाजूला ठेवली आणि आधीच प्राधिकरणं मुंबईची किंवा बाहेरची लांबची कोकणातली टाकून दिली, तर असं होतं की तुम्ही 218 नंबरच्या प्राधिकरणाला सिलेक्शन होता, परंतु तुमचं जे दुसरं जे प्राधिकरण असतं 270 नंबरला ते अमरावतीचं एखादं असतं, लेखाऊ कोशागार अमरावती, मग तुमचं 218ला सिलेक्शन झालंय, यानंतर 219 पासून 280 पर्यंत अजिबात विचार केला जात नाही, कारण तुम्ही इथंच गुणवत्ता सिद्ध केलेली आहे. परंतु असं होतं की 270ला ह्या 218 पेक्षा कमी गुण लागले होते, मेरिट लागलं होतं. मग तुम्हाला असा नंतर प्रश्न पडतो की मी हेच जर 217 किंवा 218ला जरी दिलं असतं, हे जे 270ला दिलं अमरावतीचं लेखा कोशागारे, तरी माझं सिलेक्शन झालं असतं. कारण 217 पर्यंत त्यांनी चेक केलं त्यावेळेस तिथं तुमची गुणवत्ता सिद्ध झाली नव्हती. 218ला जर तुम्ही ते दिलं असतं लेखाऊ कोशागारे अमरावती, तर तुमची ऑटोमॅटिकली गुणवत्ता सिद्ध झाली असती आणि 219 पासून 280 पर्यंत इतर प्राधिकरणाचा विचारच केला नसता. मग तुम्ही हे 218ला जे प्राधिकरण निवडलं होतं ते कुठेतरी इतर ठिकाणी ठेवलं असतं ना, तर निश्चितपणे तुम्हाला अमरावती लेखाऊ कोशागारेला मिळालं असतं. म्हणून अशी चूक करू नका. तुमची गुणवत्ता कुठं सिद्ध होणार आहे हे माहित नाही, आणि जर गुणवत्ता सिद्ध होऊन सुद्धा तुम्ही जर लांबच्या रिजनमध्ये किंवा नको असलेल्या प्राधिकरणात जात असाल तर निश्चितपणे तुमचा तोटा आहे. म्हणून रँक किती असू द्या, 15,000 उमेदवाराची रँक असली तरी त्यानं बेस्ट चॉईसलाच प्राधान्य द्यायचं आहे. त्याची गुणवत्ता सिद्ध होईल तिथं त्याला ऑटोमॅटिकली मिळणार आहे. अन्यथा तुम्हाला तुमच्या प्राधिकरणाच्या सिलेक्शन झालेल्या नंतरची प्राधिकरण सिलेक्शन म्हणजे विचारात घेतली जात नाही. म्हणून प्राधिकरणाचा क्रम हा टॉप असला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.